पतंजली योग परिवार लाखनीच्या वतीने योग सत्राचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी एक महत्त्वाचे योग सत्र घेण्यात आले. योग प्राणायाम सोबतच चेहऱ्यावरील समस्या, पाठीच्या मणक्याच्या दुखण्याच्या समस्या दूर करण्यासाठी फेस योगा, तेल मसाज आणि दुपट्ट्याच्या सहाय्याने पाठीचे दुखणे कसे कमी करायचे याचे प्रात्यक्षिक भारत स्वाभिमान प्रभारी सुधीर बावनकुळे यांनी करून दाखविले. तसेच याविषयी उत्तम मार्गदर्शन आपल्या मुख्य योग शिक्षिका कविता मोडकिरे यांनी केले. पतंजली योग परिवार लाखनीमधील भगिनी निवेदिता योग वर्गामध्ये असे अनेक आरोग्यदायक उपक्रम घेतले जातात आणि त्या उपक्रमाला साधकांची साथ, प्रभारांची साथ ही उत्तम पद्धतीने मिळत राहते. म्हणूनच सर्वांनी निरोगी राहावे, नियमित योग अभ्यास करत राहावा, सर्वांनी योग वर्गाला यावे असे आवाहन सोशल मीडिया प्रभारी प्रणाली सावरकर यांनी केले.